सिंदेवाही तालुक्यातील कुकळहेटी या गावातील गरोदर मातेला पूर परिस्थितीचा सामना करावा लागला. या गावात जोरदार पाऊस सुरू असल्याने अनेक ठिकाणी पुलावरून पाणी वाहत आहे. हा पूल ओलांडत असताना गरोदर महिलेला असह्य वेदना होऊन तिची प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याचे दिसल्याने पुलाच्या पाण्यातून खाटेच्या सहाय्याने तिला बाहेर काढण्यात आले. ग्रामस्थांनी आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या गरोदर मातेला पुलाच्या पाण्यातून सुखरूप बाहेर काढत सिंदेवाही ग्रामीण रुग्णालयात दाखल केले व पुढील उपचाराकरिता नागपूर येथील रुग्णालयात हलवण्यात आले. सिंदेवाही तालुक्यात सतत पावसामुळे व धरणाचे पाणी विसर्जन केल्यामुळे तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. विविध पुलांवरून पाणी वाहत असल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. 15 गावांचा विद्युत पुरवठा देखील खंडित करण्यात आला आहे व 100 पेक्षा जास्त घरांची पडझड झाली आहे. काल सिंदेवाही तालुक्यातील कुकळहेटी या गावातील गरोदर मातेला या पूर परिस्थितीचा सामना करावा लागला आहे. त्या गरोदर मातेच्या वेदना असह्य झाल्याने व प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याने शेवटी पुलाच्या पाण्यातून खाटेच्या साहाय्याने त्या महिलेला बाहेर काढण्यात आले. त्या गरोदर मातेच्या असह्य वेदना बघून नातेवाईक व गावकऱ्यांनी स्वतःच्या जीवाची चिंता न करता त्यांना मदत करीत पाण्यामधून बाहेर काढले. 10 किलोमीटरवर प्रवासासाठी तब्बल 8 तास लागलेत. अथक प्रयत्नानंतर सिंदेवाही ग्रामीण रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले, परंतु प्रकृती अतिशय चिंताजनक व गंभीर असल्याने जिल्ह्याच्या ठिकाणी हलवणे आवश्यक होते. मात्र सिंदेवाहीवरून चंद्रपूर, गडचिरोली व नागपूरचे संपूर्ण रस्ते बंद होते. शेवटी रात्री 9 वाजेच्या सुमारास नागपूर मार्ग चालू झाल्याने नागपूर येथे गरोदर मातेस हलविण्यात आले.